अगोदरच खूप मरमरून मेलोय, अगोदरच खूप मरमरून मेलोय, बाही स्रोतांनी नका गाडू. अगोदरच खूप मरमरून मेलोय, बाही स्रोतांनी नका गाडू. रोजंदारी तरी राहू द्या ना साहेब, रोजंदारी तरी राहू द्या ना साहेब, काळीज आमचे नका फाडू. रोजंदारी तरी राहू द्या ना साहेब, काळीज आमचे नका फाडू. तळतळाट होतो कोवळ्या जीवांचा, तळतळाट होतो कोवळ्या जीवांचा न्याय हक्क मागताना. तळतळाट होतो कोवळ्या जीवांचा न्याय हक्क मागताना. वीस कालवणे थांबवा ना साहेब, वीस कालवणे थांबवा ना साहेब, लेकरांना आमच्या नका वाढू. वीस कालवणे थांबवा ना साहेब, लेकरांना आमच्या नका वाढू. खूप झिजलो घामाने भिजलो, खडू फळ्याशीही एकरूप झालो. खूप झिजलो घामाने भिजलो, खडू फळ्याशीही एकरूप झालो. विद्यार्थ्यांसोबत थोडं जगू द्या ना साहेब, विद्यार्थ्यांसोबत थोडं जगू द्या ना साहेब, शाळेची नाळ नका तोडू. विद्यार्थ्यांसोबत थोडं जगू द्या ना साहेब, शाळेची नाळ नका तोडू. कोरड्या आशेवर नुसते राहिलो, कोरड्या आशेवर नुसते राहिलो, कुटुंबानेही पाहिले उगा सोनेरी स्वप्न. कोरड्या आशेवर नुसते राहिलो, कुटुंबानेही पाहिले उगा सोनेरी स्वप्न. खासगीकरणाचे काटेरी खापर साहेब, खासगीकरणाचे काटेरी खापर साहेब, आमच्या माथ्यावर नका फोडू. खासगीकरणाचे काटेरी खापर साहेब, आमच्या माथ्यावर नका फोडू. शिक्षणाचे धडे गिरवता गिरवता वयही चालले मजल दरमजल करीत. शिक्षणाचे धडे गिरवता गिरवता वयही चालले मजल दरमजल करीत. माणूस म्हणून मानवतेने न्याय द्या ना साहेब, माणूस म्हणून मानवतेने न्याय द्या ना साहेब, कचरा समजूनी नका झाडू. माणूस म्हणून मानवतेने न्याय द्या ना साहेब, कचरा समजूनी नका झाडू, कचरा समजूनी नका झाडू.